आज आपण अळू वडी म्हणजेच धोप्याची वडी बनवणार आहोत आणि तेही छान अशी कुरकुरीत आणि अगदी परफेक्ट. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे धोप्याची पानं घेतलेली आहे, म्हणजेच अळूची पानं बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं बेसन घ्यायचं आहे. तर मी इथे 2 वाटी बेसन घेतलेली आहे आणि 2 वाटी बेसनमध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर आता मी इथे लसूण, मिरच्या, जिरा आणि अद्रक यांना ठेचून घेतलेला आहे आणि तो ठेचा मी इथे टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचपेक्षा थोडे जास्त तीळ आणि थोडासा ओवा छान असा क्रश करून आपल्याला इथे टाकायचा आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे काही सुके मसाले टाकायचे आहेत, ज्यामध्ये मी इथे हा आमचूर पावडर टाकत आहे अर्धा चम्मच. त्याचबरोबर इथे मी अर्धा चम्मच धना पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकायचं आहे, म्हणजे छान अशी टेस्ट येणार. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे आणि पाणी अगदी जास्त टाकायचं नाही आहे. छान असा घट्ट बेटर तयार करायचा आहे याचा, म्हणजे पातळ अजिबात करायचं नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून छान असा घट्ट बेटर याचा तयार करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हा बेटर ठेवायचा आहे घट्ट, अगदी घट्ट ठेवायचा आहे, अजिबात पातळ करायचं नाही आहे, नाहीतर वडी चुकणार. आता मी इथे जे धोप्याचे पानं घेतलेली आहे यामधलं एक धोप्याचं पान घेऊन घेऊया. तर आता तुम्ही पानांकडे थोडं दुर्लक्ष करा, कारण हे पानं मी म्हणजे कालच आणून ठेवलेली होती आणि एक दिवस झाला, त्यामुळे थोडे फाटले वगैरे आहेत. तर बघू शकता आता आपण हे जे वरचं मुक्कीचा भाग होता, त्या पानाचा जो देठाचा भाग होता तो काढून घेतलेला आहे. आणि आता जो बेसनाचा बेटर तयार केलेला होता तो मी इथे लावून घेत आहे. बघू शकता या प्रकारे चमच्याच्या मदतीने, तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. आता आपल्याला दुसरा पान टाकायचा आहे, म्हणजे पूर्ण पानाला बेटर लावून झाल्यानंतर, आणि याला पण सुद्धा सेम स्टेप बेसनाचा बेटर लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे. आणि आता पुन्हा याच्यावर तिसरा पान टाकायचा आहे आणि याला सुद्धा बेसन लावून घ्यायचं आहे या प्रकारे. आता तिन्ही पानांना बेसन लावून घेतलेलं आहे. आता यांना अशी फोल्ड करायची आहे, बघा साईड साईडने या प्रकारे फोल्ड करायची आहे. तर तिथून थोडं फाटलं होतं म्हणून बेसन बाहेर निघाला आणि त्यानंतर मग असं गोल गोल करत आणायचं आहे बघा या प्रकारे. आणि हा जो शेवटचा आहे तो याला असं छान असं चिपकवून घ्यायचा आहे बघा या प्रकारे. आता याच प्रकारे आपण दोन्ही तयार करून घेऊया, म्हणजे पुन्हा जे 3 पानं आहेत त्याचं पण. तर बघू शकता 6 पानाची आपली इथे अळू वडी म्हणजे धोप्याची वडी तयार झालेली आहे. आता आपण याला वाफेवर शिजवून घेऊया. तर मी इथे वाफ तयार होण्यासाठी आधीच पाणी गरम व्हायला ठेवलेली होती. आधीच या प्रकारे अशी वाफ येऊ द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला हे ठेवायचं आहे. आता आपण झाकून ठेवूया, 10 ते 15 मिनटं साधारणतः झाकून ठेवायचं आहे. 15 मिनटं खूप झाले.
15 मिनिटांनंतर आता आपण चेक करून घेऊया. तर बघू शकता आता हे शिजलेले आहेत आणि पानांचा आकार थोडा लहान मोठा होता म्हणून हा बेसन थोडा बाहेर आलेला आहे, त्यात काही हरकत नाही. आता आपण यांना काढून घेऊया. तर बघू शकता हे खूप गरम असतात म्हणून चमच्याच्या मदतीने किंवा मी आता ज्या प्रकारे चिमट्याने काढत आहे तसं चिमट्याच्या मदतीने तुम्ही काढू शकता. तर दोन्ही काढून घेतलेले आहे. आता आपण नाही का यांना थोडं थंड होऊ देऊया आणि त्यानंतर कापूया. तर काही वेळानंतर बघू शकता आता हे छान अशी थंडी झालेली आहेत. आता आपण यांना कापून घेऊया. तर बघू शकता या आकारामध्ये आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसतंय त्या प्रकारे कापून घ्या. तर बघा या प्रकारे छान अशी वडी तयार होणार. आता आपण ह्या दुसऱ्याच्या सुद्धा वड्या कापून घेऊया. तर बघू शकता सर्व मी इथे वड्या कापून घेतलेली आहे. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तेल छान असं फुल गॅसवर गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग मीडियम गॅसवर फ्राय करायचे आहेत. अगदी काही स्लो गॅस पण नाही करायचे, मीडियम गॅसवर फ्राय केलात तरी चालेल. तर मी आधी ते 3-4च टाकत आहे. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आता आपण यांना आणखीन काही वेळ छान असं फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता आता हे अगदी छान असे परफेक्ट फ्राय झालेले आहेत. बघा छान असा लालसर कलर आलेला आहे. आता आपण यांना काढून घेऊया. तर बघू शकता अगदी छान अशी कुरकुरीत अळू वडी म्हणजे धोप्याची वडी तयार झालेली आहे. आता याच प्रकारे आपण बाकी सर्व वड्या पण फ्राय करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व वड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बघा किती परफेक्ट झालेले आहेत. अगदी छान अशा क्रंची crispy झालेल्या आहेत आणि छान अशा शिजलेल्या पण आहेत. आता ना मी तुम्हाला एक इथली अळू वडी म्हणजे धोप्याची वडी तोडून दाखवते आणि बघा अगदी अलग अलग लेअर निघत आहे, म्हणजे अगदी परफेक्ट झालेले आहे आणि आतमधून पण छान शिजलेले आहेत आणि बाहेरून छान अशा crispy झालेल्या आहेत. बघा अगदी परफेक्ट आपल्या ह्या अळू वडी म्हणजेच धोप्याची वडी तयार झालेली आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.